मंचावर उपस्थित असलेले अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आपल्या सर्वांचे नेते आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर नीलमताई गोरे जयकुमार गोरे बबनदाना शिंदे प्रसादजी लाड गोपीचंदजी पडळकर संजय मामा शिंदे शहाजी बापू पाटील प्रशांत मालक परिचारक सदाभाऊ खोत रश्मीताई बागल संजीवनीताई पाटील दिलीपराव येळगावकर जयंतराव जगताप दौलत नाना शितोळे राजकुमार नाना पाटील चेतन सिंग केदार दीपक आबा साळुंके जयकुमार शिंदे कल्याणराव काळे शिवाजीराव सावंत सोमनाथजी वाघमोडे दादासाहेब उराडे चंद्रकांत कोकाटे शिवरूपराजे त्याचप्रमाणे शरद बापू विक्रम कदम सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे इतक्या विराट संख्येने आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आला आहात माझ्या मनात कुठली शंका नाही पुन्हा एकदा म्हाडा मतदारसंघातन रणजित सिंग नाईक निंबाळकरच निवडून येणार बंधू भगिनी नो ना सिंग नाईक निंबाळकरांनी माननीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने जे जे शब्द दिले होते ते ते शब्द या ठिकाणी पूर्ण केले पन्नास साठ वर्ष ज्यांना आपण नेतृत्व दिलं ते प्रत्येक निवडणुकीमध्ये तीच ती भाषण करायचे तेच ते वादे करायचे त्याच त्या घोषणा करायचे पण ते कधी पूर्ण झालं नाही पण तुम्ही पहिल्यांदा मोदीजींच्या सोबत रणजित दादाला पाठवलं या ठिकाणी पाणी देखील आलं या ठिकाणी रेल्वे देखील आली आणि चिंता करू नका आता छत्तीस गावाच्या पाण्याचा प्रश्न बाकी आहे हा माझा तुम्हाला शब्द आहे दादाच्या वतीनं हे पाणी मोदी साहेबांच्या माध्यमातन त्या ठिकाणी पोचवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आज तुम्ही बघा वर्षानुवर्ष आपल्याला सांगितलं जायचं कृष्णा भीमास्तिरीकरण कृष्णा भीमास्तिरीकरण मलाही वाटलं मोठी योजना आहे मुख्यमंत्री झालो फाईल उघडली तर लक्षात आलं त्याच्यावर लिहिलं होतं पाणी उपलब्ध नाही योजना बंद करता येणार नाही पण या ठिकाणी रणजित दादाला तुम्ही खासदार केलं आणि मी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केला माझ्या लक्षात आलं की आपल्याला जे वाहून जाणारं पाणी आहे जे फ्लडचं पाणी आहे ते पाणी डायव्हर्शन केनालनी उजनीपर्यंत आणता येतं आणि या सगळ्या दुष्काळी भागामध्ये हे पाणी पोचवता येतं आपण वर्ल्ड बँकेची परवानगी मागितली माननीय मोदी साहेबांकडे गेलो आमच्या रणजीत दारांनी त्याचा पाठपुरावा केला मला सांगताना आनंद वाटतो या फ्लड इरिगेशन प्रोजेक्टला त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने वर्ल्ड बँकेने देखील तत्वता मान्यता दिली आणि पैसे देण्याचं कबूल केलं आता कृष्णेचं पाणी वाहून जाणारं पाणी हे उजनीमध्ये आणून त्या माध्यमातनं या संपूर्ण भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातनं होणार आहे बनतू भगिनी मोदीजींसारखा नेता पाठीशी आहे आपण पाहतो हायवेज पाहतोय पिण्याच्या पाण्याच्या योजना पाहतोय या ठिकाणी आपण सिंचनाच्या योजना पाहतोय हे सगळं या ठिकाणी संभव झालं मोदी साहेबांचं सा नेतृत्व आहे म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो आता रणजित दादांच्या विरुद्ध पुन्हा एकदा जे उभे राहिले आहेत जरा त्यांचा इतिहास बघा जे उभे राहिले आहेत त्यांचं एफिडेव्हिट बघा मी तुम्हाला एक शब्द देतो या तालुक्याला त्यांच्या दहशतीतून मी मुक्त करणार आहे मुक्त करणार आहे सामान्य माणसाला जो त्रास आहे ज्या जमिनी बळकावल्या गेल्यात जे लोकांचे खुना झाले आहेत जे लोकांवर हल्ले झाले आहेत ज्या प्रकारे लोकांना प्रताडित केलंय हे सहन केलं जाणार नाही हे लोकशाही आहे ही ठोकशाही नाही आहे इथे अशा प्रकारे ठोकशाही ही चालू दिली जाणार नाही बंधू तु भगिनी मध्यंतरीच्या काळामध्ये सोलापूरला शरद पवार साहेब सुशील कुमार शिंदे साहेब आणि दादा एकत्रित आले आणि एकत्रित येऊन सांगितलं आम्ही तीस वर्षांनी एकत्रित आलो आहे पुढच्या पिढीच्या भविष्याकरता एकत्रित आलो आहे तुम्हाला वाटलं पुढची पुळी म्हणजे तुम्ही पुढची पुळी म्हणजे तुम्ही नाही तुमच्या भविष्या करता नाही पवार साहेब सुप्रियाबाईच्या करता सुशील कुमार शिंदे त्यांच्या मुलीच्या करता आणि विजय दादा हे धैर्यशील आणि रणजित दादाच्या करता त्या ठिकाणी एकत्रित आले तुमच्या करता एकत्रित आले नाही आज आमचा रामोशी समाज या ठिकाणी आहे एक प्रामाणिक समाज आहे या समाजाला ज्या प्रकारे वापर करून या समाजाच या ठिकाणी अधपतन करण्याचा जो प्रयत्न झाला आता त्याचाही मुकाबला केला जाईल आणि रामोशी समाजाच्या पाठीशी धनगर समाजाच्या पाठीशी आणि सर्व समाजाच्या पाठीशी पूर्ण आमची महायुती उभी राहील एवढं सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय मोदी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि रणजित दादांना पुन्हा दिल्लीला पाठवा कमळाचं बटन दाबलं वोट केवळ रणजित दादांना मिळत नाही तुमचं वोट थेट मोदी साहेबांना मिळत त्यांना मतदान करण्याकरता रणजित दादांना निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र सन्मान्य फडणवीस साहबान समी आभार व्यक्त करते और इसी के बाद मैं आमंत्रित करती हूँ इस विश्व के सबसे बड़े लोकतंत्र के सबसे लोकप्रिय प्रधानमंत्री जिनका ध्येय है वैभवशाली भारत संकल्प है विकसित भारत और सोच है निर्भर भारत आदरणीय इस देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी बोलो जय मैं मोदी साहब को निवेदन करती हुई इस सभा को संबोधित करें